आकाशवाणी नागपूर. समृद्धी शनिवारी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आंध्र प्रदेशात तिरुपती इथं आजपासून संसद आणि राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांच्या विधानमंडळांमधल्या महिला सक्षमीकरण समितीच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेला सुरुवात होत आहे. तंत्रज्ञानाच्या बदलत्या युगात महिलांमधली नेतृत्व क्षमता वाढवण्याच्या अनुषंगानं सक्षमीकरण करण्यावर या परिषदेत चर्चा होईल. जम्मू आणि काश्मीरमध्ये रियासी जिल्ह्यात वैष्णोदेवी यात्रा संततधार पावसामुळे पुढे ढकलण्यात आली आहे. वैष्णोदेवी मंदिर व्यवस्थापनानं काल समाजमाध्यमाद्वारे ही घोषणा केली आहे. गेल्या महिन्यात सव्वीस तारखेला झालेल्या मुसळधार पावसामुळे मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावर दरडी कोसळल्यानं ही यात्रा तात्पुरती थांबवण्यात आली होती. दरम्यान पावसाचा जोर काहीसा ओसरल्यामुळे आजपासून या यात्रेला पुन्हा सुरुवात होणार होती. मात्र आता ही यात्रा पुढे ढकलण्यात आली आहे. लंडनमध्ये स्थलांतर विरोधात निघालेल्या मोर्चादरम्यान काही आंदोलक आणि पोलिसांमध्ये चकमक झाली. यात सव्वीस अधिकारी जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या मोर्चात एक लाखापेक्षा जास्त जण सहभागी झाले होते. नाटो सदस्य देशांनी रशियाकडून इंधन खरेदी करणं थांबवावं असं आवाहन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं आहे. चीन आणि रशिया यांच्यातल्या संबंधांमुळे अमेरिका चीनवर पन्नास ते शंभर टक्के कर लावेल आणि युक्रेनसोबतचा संघर्ष थांबेपर्यंत हा कर आकारला जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे. युक्रेन संघर्ष थांबावा अशी कळकळीची इच्छा असेल तर नाटो सदस्य देशांनी या आवाहनाला प्रतिसाद द्यावा असं अमेरिकेनं म्हटलं आहे. नागपूर मेट्रो रेल प्रकल्पाच्या फेज दोन अंतर्गत रीच चार ए यात प्रजापती नगर ते ट्रान्सपोर्ट नगर अशा एकूण लांबी पाच पूर्णांक एकतीस किलोमीटर मार्गाचा समावेश आहे. या फेज दोन अंतर्गत निर्माण कार्य जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्यात आले असून या रीचमध्ये भंडारा रोडवरील कारखाने, कळमना मार्केट, सिम्बायोसिस विद्यापीठ तसंच हिंगणा, बुटीबोरी, कन्हान आणि नागपूर शहरातील इतर भागांशी मेट्रोद्वारे कनेक्टिव्हिटी सुधारण्यात मदत होईल. नागपूर महानगरपालिकेद्वारा किल्ला महाल फीडरवरील पाणीपुरवठा बारा तासांसाठी बंद करण्यात येणार आहे. ही बंदी उद्या पंधरा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर रोजी सकाळी चार पर्यंत राहणार आहे. या कालावधीत मेयो हॉस्पिटल समोरील किल्ला महाल फीडर आणि नवीन अमृत फीडर यामधील सहाशे बाय सहाशे मिलीमीटर व्यासाची इंटरकनेक्शन कामे करण्यात येणार आहेत. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.